दळवी साहेबांचं म्हणणं अगदी योग्य आहे, कारण 2.5-2.75 वर्षापूर्वी आम्ही जो उठाव केला तो या संदर्भात उठाव केला. आज जर आपण विचार केला तर Raigad जिल्ह्यामध्ये 3 आमदार आमचे आहेत आणि आज मंत्री भरत शेठ आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की मागच्या वेळेला 26 जानेवारीचा जो ध्वजारोहण झाला तो मंत्री तटकरेंच्या हस्ते झाला. ह्या वेळेचा ध्वजारोहण हा मंत्री भरत शेठच्या हस्ते व्हायला पाहिजे अशी आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे. युतीचं नेतृत्व काय निर्णय घेईल, palakmantri कधी निश्चित करतील ते आम्हाला नाही माहिती, पण दोघांना पण समान न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे आणि हे असं व्हायलाच पाहिजे. आणि असं जर नाही झालं तर मग कुठेतरी शिवसैनिकांचा राग अनावर होईल आणि मग त्याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल हे आम्ही सांगायची आवश्यकता मला वाटत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.